पण तुमच्यावर देवराम लांडे अशी खालच्या पातळीवर टीका कधी करत नाही, मग तुम्ही का त्यांना शिंगावर घेता?
नाही नाही, शिंगावर म्हणजे तो बोललाच ना, आता तुमच्याच माध्यमातून बघितलं ना की काळूदाला जाता येत नाही, ते उतरूनच देत नाही, सारखेच पेतात. आता तुम्ही मला सांगा, कधीतरी संध्याकाळचं बाबा आमची मित्रमंडळी भेटली तर तो कार्यक्रम होतोय, मग काही 24 तास आम्ही सारखं तेच करतोय का झोपून उठल्यापासून? बरं, त्यांनी दुसरी टीका अशी केली की हिरडा कारखान्याची फाईलच हरवून टाकली, त्याला सापडत नाही, दारू पिऊन फाईल हरवली.
हा, दारू पिऊन फायली हरवलं.
अरे गाढवा, जर दारू पिऊन फाईल हरवली असती तर 2 कोटी अजितदादांनी दिले असते का? आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्यानंतर 2 कोटी अजितदादांनी दिले ना आम्हाला. आणि तो प्रकल्प इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होता की त्याच्यामध्ये कमीत कमी 1000 लोकांना का रोजगार उपलब्ध होणार होता. बरं, त्याच्यामध्ये रिसर्च करण्यापासून, त्याच्या NOC घेण्यापासून, तर ती जागा खरेदीपासून, तर प्रोजेक्ट तयार करण्यापासून, हे सगळ्या परमिशन, याच्यामध्ये 20-25 वर्ष. बरीच लोक म्हणतात तुम्ही 25 वर्षात काय केलं, ही आमच्यावर सातत्याने टीका होते. पण त्याच्यामध्ये रिसर्चपासून तर ते सगळं करण्यामध्ये म्हणजे हे असतं, ते सगळं करता करता त्याच्यातला आतला जो गाभा होता तो असा होता की इंग्रजांच्या म्हणजे कालावधीमध्ये ज्यावेळेला पारतंत्र्याच्या कालावधी की इंग्रजांनी त्यावेळेला हिरडा हे फॉरेस्ट फ्रूट म्हणून त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. आणि मग ते फॉरेस्ट फ्रूट असल्यामुळं आपल्याला त्याच्यावर कारखाना कसा काढता येणार, कारण ते गव्हर्नमेंटचं फॉरेस्टच आहे, त्यांचे परमिशनशिवाय. मग आम्हाला ते सिद्ध करावं लागलं की हे फॉरेस्ट फ्रूट नाही तर आमच्या शेतकऱ्यांच्या स्वमालकीचं आहे. मग त्याच्यासाठी जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, तिन्ही तालुक्यातले जवळजवळ आम्ही
काळू दादा, हिरडा हा जवळजवळ 50 वर्षापासून भारतातून परदेशात निर्यात होतोय, कलर वगैरे बनायचे, खोकल्याची औषधं व्हायची.
बरोबर.
जर त्या खाजगी कंपन्या, खाजगी लोक जर ते हिरडा घेऊ शकतात तर तुम्ही का घेऊ शकत नाही? त्याच्यात फॉरेस्ट फ्रूटचा संबंध येतो कुठं?
नाही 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 नाही, ज्या वेळेला आम्ही शासनाकडे तो प्रस्ताव घेऊन गेलो, शासनाकडे ज्या वेळेला आम्ही ह्या प्रस्तावाचा म्हणजे आमची नोंदणी झाली, आम्ही संशोधन केलं, त्याचा प्रोजेक्ट बनवला की बाबा याच्यातून इलेजिक आहे, गॅलिक आणि टॅनिन हे 3 घटक बनवायचे आहेत. हे ज्या वेळेला आम्ही शासनाला घेऊन त्या ठिकाणी ती फाईल आमच्या संपूर्ण आपल्या विभागामार्फत मध्ये सहकार असेल, मग इथून ER पासून सुरुवात झाली, DDR कडे गेलं, DDRनी
हा, पण सांगा ना, काय अडचण काय होती? तुमचं काय म्हणणं आहे, ते फॉरेस्ट फ्रूट आहे म्हणून त्याच्यावर प्रक्रिया करता येत नाही असं तुम्हाला कोणी सांगितलं?
हो, ज्यावेळेला शासनाकडे गेल्यानंतर सहकार पणन विभागाने आम्हाला सांगितलं की तुम्हाला याच्यावर प्रक्रिया करता येणार नाही.
असा काही पुरावा आहे तुमच्याकडे?
हो आहे ना फाईल्स, हो सगळं आहे, सगळं आहे.
दाखवू शकता? मग इतकी लोक ह्या खाजगी स्वरूपात जे त्याचं पावडर तयार करतात किंवा काय करतात ते कसं करायचे मग?
मग नाही, ते आता फॉरेस्ट त्याला अडवत नव्हतं किंवा त्या पद्धतीनं ते सोसायटी मार्फत खरेदी करून ते खरेदी विक्रीवर होत होतात.
अहो, त्याचे मोठमोठे फॅक्टरी आहेत.
हो आहे ना. मग त्यावेळेला जोपर्यंत महामंडळ आणि आपल्या सोसायट्या एकाधिकार पद्धतीनं तो माल बाहेर असा ओपन विक्रीला नव्हताच ना, तो एकाधिकार पद्धतीनं खरेदी विक्री व्यवहार केला जात होता. मग त्याच्यामार्फत त्याचे लिलाव घेऊन हां
साहेब, त्यावेळी समजा लिलाव व्हायचे किंवा काय व्हायचं, त्याला खरेदी विक्रीला परमिशन आहे आणि फक्त तुमच्याच कारखान्याला परमिशन नाही, हे कसं काय?
हां हो
आता काय पुरावा आहे?
नाही,
कोणत्या अधिकाऱ्यांनी कधी पत्र दिलं याचं तुम्ही तपशील सांगू शकता?
तुम्ही कधी आता उद्या परवा 2 दिवस तर निवडणूक तुम्ही
कोणत्या साली झालं ते सांगा.
आम्हाला 2009 साली ते पत्र मिळालं मग की तुम्हाला हे स्वमालकी आहे, तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
काय
हिरडा हा फॉरेस्ट फ्रूट म्हणून इंग्लिशमधलं पत्र त्यांनी जोडलेलं ते हे आहे की हे फॉरेस्ट फ्रूट आहे आणि याच्यावर तुम्हाला कारखाना काढता येणार नाही, ते तुमच्या मालकीचं हे सिद्ध करा. मग पतंगराव कदम आपल्या वनमंत्री होते आणि संभाजीराव काकडे माजी खासदार आणि स्वर्गीय किसनराव बानखेडे हे 2 खासदार आमच्याबरोबर होते. मग त्यांना घेऊन आम्ही गेल्यानंतर पतंगराव कदम साहेबांनी त्यावेळेला मिटिंग लावली, त्याची तारीख, मिटिंग वगैरे सगळं रेकॉर्ड आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की मी ज्या वेळेला हे 300-400 शेतकऱ्यांचा कागद घेऊन गेलो, असा गठ्ठा माझ्या खांद्यावर म्हणजे हातात धरता येतो, मी खांद्यावर ती बॅग ठेवून दिली. आणि तिथं गेल्यानंतर आम्ही ते सांगितलं की हे आमच्या शेतकऱ्यांच्या, आमच्या आजोबाच्या पंजोबाच्या नावाने आमच्या सातबाराला 25 झाडं आहेत, याच्या 30 आहेत, याच्या 5 आहेत, याच्या 17. आणि मग ते ज्या वेळेला त्यांनी सातबाराच्या पाठीमागे पीक पाहणीच्या याच्यामध्ये जे दिसतं हिरडा झाड आहे, मग त्या पद्धतीनं ते ज्या वेळेला तिथं सिद्ध झालं, मग त्यावेळेला पतंगराव कदम साहेबांनी आदेश दिला की यांना तो कारखाना काढायला परमिशन द्या, तुम्ही फॉरेस्ट जा. मग त्यांचे जे
कारखाना कोणत्या साली तुम्हाला मंजुरी मिळाली?
आम्हाला 12-13 मध्ये मंजुरी मिळाली.
12-13 मध्ये. आता किती वर्ष झाले?
आता जवळ म्हणजे मंजुरी मिळून आता जवळजवळ 12-15 वर्ष व्हायला नसेल सर.
15 वर्षामध्ये तुम्हाला अडचण काय आहे मग?
अडचण म्हणजे असं आहे की ते त्या संस्थेची नोंदणी ही सहकार आणि पणन विभागामध्ये केली जाते आणि सहकार पणन विभागाच्या मार्फत कुठली गोष्ट करत असताना त्यांच्या नियमाप्रमाणे आम्हाला मंजुरी दिली. मंजुरी देताना 1 कोटी 21 लाख रुपये पण आम्हाला जो 2007चा GR होता त्याचा 1:9 असा त्याचा अर्थ होता. त्यामुळं 4% हे आमचे संस्थेचे, 40%
अहो, 2009 साली तुमच्या कारखान्याला मंजूर झाली का 12ला झाली समजा, असं गृहीत धरूया.
12ला मंजुरी
मग 12 पासून तर आता 2026 आहे, तर मग एवढी वर्ष का लागली?
<coughs> बरोबर
आपल्या हिरड्याचं अजून का उत्पादन सुरू झालं नाही?
सुरू झाला नाही.
तुम्ही सगळ्या मशिनरी घेतल्या, सगळं आहे तुमच्याकडं, पावडर पण तयार आहे, मग त्याचं पुढं का काही झालं नाही सांगा ना.
हो हा सांगतो ना की ज्या वेळेला सहकार नियमाप्रमाणे ते मंजुरी झाल्यानंतर त्याचं ऐका ना, तुम्ही ऐकतच नाही की हे ज्या वेळेला झालं त्यावेळेला प्रत्येक गोष्ट ही सहकार खात्याच्या अंतर्गत मग मशिनरीचा टेंडर असेल, बांधकामचं टेंडर असेल, इलेक्ट्रिसिटीचं टेंडर असेल, कुठलंही टेंडर हे सहकारच्या परवानगीशिवाय करता येत नाही.
अहो साहेब, तुम्ही आता पावडर तयार केली का नाही?
त्यांचा प्रतिनिधी त्याच्यामध्ये असतो. आमची माणसं चेअरमन म्हणून मी त्या कमिटीमध्ये होतो. त्यांचं टेंडर झाल्यानंतर ती कमिटी जे सुचवून त्यांना आदेश द्यायचा असतो, त्या पद्धतीने आदेश दिले. 15-16मध्ये त्या कामकाजाला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर मशिनरी बसायला सुरुवात झाली. आम्ही पावडर काढायला सुरुवात झाली आणि ती पावडर काढलेली रामदेव बाबाचा मार्केटिंग मॅनेजर नागपूरचा तो आपल्या ठिकाणी आला, परंतु त्याचा रेट आणि आमच्या रेटमध्ये फरक पडला. आम्ही पण तो 45 रुपये पर केजी मागत होता, तर आम्ही 55 रुपये सांगत होतो त्याला मोठ्या हिरड्याची पावडर, परंतु त्या रेटमध्ये आमचं जमलं नाही. तो म्हणला मी सेकंड वेळेस येईल आणि वाहतुकीचा खर्च हा 50-50% करायचा असं त्याचं म्हणणं होतं. आम्ही सांगितलं वाहतुकीचा खर्च आमच्यावर लादू नका, आम्ही ते करणार. आणि नेमका 19ला आपलं लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागल्यानंतर 2 वर्षामध्ये, कारण इलेक्ट्रिसिटीचा तुम्हाला माहिती आहे की 3 महिने जर बिल थकलं तर त्याची लाईट कापली जाते. आम्ही 2-3 महिने भरलं, परंतु लॉकडाऊन काही उठलं नाही आणि सातत्यानं मग ते 6 महिने झाल्यानंतर त्यांनी लाईट कापली आणि लाईट कापल्यानंतर मग पुढे ते ठप्प झालं. पुढे आमचे लॉकडाऊन उठल्यानंतर निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर देवराम लांडेंनी त्याची माणसं त्याच्यामध्ये आणली. आणल्यानंतर आम्ही सांगितलं की देवराम तुझी काय 4-2 घ्यायचे ते आम्ही घेतो, परंतु याच्यामध्ये राजकारण आणू नको. त्यांनी ऐकलं नाही. शेवटी आम्ही माघार घेतली. त्यावेळेला 8च लोकांची निवड झाली, त्यामुळं चेअरमन पद त्यांना करता आलं नाही, ते थांबलं. मग नंतर भाऊ देवाडे या मंडळीने सांगितलं की बा आपण तो व्हिडिओ तुमच्या का असेल की बाबा कुकडेश्वरला जाऊ. मग कुकडेश्वरला गेलो, त्या ठिकाणी शपथ घेतली, कारखान्यामध्ये माझा काही संबंध नाही, तू तुझ्या पद्धतीनं कर, या पद्धतीनं असं झालं, अशी चर्चा झाली. मग पुन्हा निवडणूक लागली. पुन्हा निवडणूक लागल्यानंतर पुन्हा त्याचा खेळ सुरू झाला आणि आता जे संचालक मंडळ आहे हे सगळं टोटल त्याच्या अंतर्गत आहे. म्हणजे आता आम्ही त्याच्यामध्ये सगळं ताब्यातच घेतलं ना, मग आम्ही थांबलो ना.
तुमचं ताब्यातच घेतला सगळा. मग याला काढलं देवराम लांडे.
देवराम लांडे आहे. आम्ही सगळेजण जर त्याच्यातून थांबलो, <coughs> कारण समोर येऊन चर्चा करत नाही, तर 8-10 लाख रुपये खर्च कुठून करायचा असा प्रश्न झाला की, कारण ते निवडणूक लागत कमी कमी 10 लाख रुपये संस्थेचा खर्च करावा लागला असते आणि ते कुठून करायचं, संस्थेच्या खात्यावर तर पैसा नव्हता. मग आम्ही सांगितलं की बा ठीक आहे, तू चालवतोय, तू आम्ही माघार घेतो, तुम्ही चालवून दाखवा. आम्ही सगळे थांबलो आणि त्याचे जे होते ते निवडून दिले. ते निवडून दिल्यानंतर 16चे 16 लोक आज त्याचे आहेत. त्या ठिकाणी चेअरमन सांगडे साहेब झाले, तो सचिव त्याचा सोमाबाबू लांडे, मारुती पालू सांगडे पुण्याला असताना नगरसेवक होते आणि सगळं संचालक मंडळ त्याचं आहे.
कोणते सांगडे?
मग आमचं म्हणणं आहे की हा प्रश्न ज्या वेळेला अजितदादा हयात असताना 31 मार्चला आम्ही ज्याच्यासाठी गेलो ते 2 कोटी रुपये मंजूर झाले. अतुल सेठच्या मार्फत मला विचारण्यात आलं की बाबा त्या पैशाचं कसं करायचं, संस्थेच्या खात्यावर वर्ग करायचे की नाबार्डला द्यायचे. मी त्यांना सांगितलं ते पैसे नाबार्डला द्या, कारण नाबार्डला दिल्याशिवाय आम्हाला पुढचं काही करता येऊ शकत नव्हतं. त्या कर्जातून मुक्त होणं गरजेचं होतं. तरच आम्हाला आदिवासी विकास विभागाचे आम्ही जे काही मंजूर केलं खूप हेलपाटे मारायला लागायचे. म्हणजे आता ते सांगणं ते कधी तुम्ही असं फायलिंगवर जर बघितलं येऊन संदीप भाऊ, तर ते तुम्हाला पटेल की असे 4-10 कपाटं भरलेत. आणि मग ते 2 कोटी मंजूर झाल्यानंतर ते नाबार्डच्या ह्याच्यात गेले. नाबार्डने आम्हाला की बाबा आम्ही तुम्ही कर्जातून मुक्त झाले, मग हे 7 कोटी 96 आपल्याला मिळणं गरजेचं होतं. त्याच्यासाठी पण प्रयत्न केले, मी चेअरमन बरोबर गेलो, परंतु ज्याला प्रोजेक्ट रिपोर्ट होतो तोच त्या देवराम लांड्याला कळत नाही. प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे काय ते बनवून द्यायला सांगितलं होतं. तिथल्या MD होत्या लीना बनसोडे, त्यांनी सांगितलं की मी 3.5 कोटी तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये देते, तर तुम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून आणा. प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे काय हा जर त्याला माहितीच नाही तर तो म्हणतो फायली हरवल्या, तर काय बोलायचं. आणि मग आतापर्यंत तो प्रोजेक्ट रिपोर्ट गेला नाही, त्यामुळे पैसे वर्गच होणार नाही. अजून असं किती दिवस चाललं तर पैसे वर्ग असं ती काही उसनवारी वाट लावण्याचं काम देवराम लांडेने केलं.
म्हणजे कारखान्याची वाट लावली ती देवराम लांडे.